तर आता ते पेंट मारत आहे, त्याच्यामुळे मी आता काहीच लावलेलं नाही, सगळं भरून वगैरे ठेवलेले आहे मी डबे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी छान अशी आता व्लॉगची सुरुवात करत आहे मी. तर सकाळी आधी चहा वगैरे घेतला, छान फ्रेश झाली. त्यानंतर आता सगळ्या झाडांना ना पाणी टाकायला घेतलेलं आहे, कारण आता एवढ्यामध्ये सारखी रोजची चांगलीच ऊन पडत आहे, त्यामुळे रोजचंच झाडांना पाणी टाकावं लागतं, नाहीतर ना ते पानं वगैरे सगळी अशी कोमेजल्यासारखी होतात. म्हणून आधी ना सगळ्या झाडांना छान पाणी वगैरे टाकून दिलं मी. तर चला झाडाला पाणी वगैरे टाकून दिलं मी. त्यानंतर मग घरात आली होती. तर मला आज थोडं किचनमधली क्लिनिंग वगैरे करायची आहे. तर आता सगळ्यांचीच क्लिनिंग वगैरे सुरू असेल दिवाळीची. तर तुमची क्लिनिंग झाली का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर हा सॅटर्डेचा व्लॉग आहे, मात्र संडेला टाकायला वेळच मिळाला नाही, कारण हे कामं सगळे करता करता मला आज किती वेळ झाला हे पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. तर त्याच्यामुळे संडेला मला व्लॉग टाकायला मिळालाच नाही. तर सण म्हटलं की आपल्या बायकांची एक वेगळीच धावपळ चाललेली असते आणि त्यात आता दिवाळी म्हटलं तर दिवाळी तर हा सण असा आहे की तो एक दिवसाचा नसतो, तर 5 दिवसाचा असतो. आणि त्याची तयारी दसरा झाला की त्याच्यानंतरच सगळी सुरू होऊन जात असते. जी काही आपली साफसफाई आहे, शॉपिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. आणि त्यात दिवाळी म्हटलं की आपल्यासाठी तर एवढा मोठा सण असतो की घरामध्येही थोडीफार क्लिनिंग जी काही आहे ती आपण करतच असतो, कारण त्याशिवाय म्हणजे अजिबात चांगलंच नाही वाटत घरामध्ये. तर तेच सगळं काही माझंही सुरू आहे, सगळं साफसफाई वगैरे जे काही करायची आहे मला. मात्र या सगळ्यामध्ये ना थोडी धावपळ होऊन राहिलेली आहे माझी, कारण जी काही आपली रोजची ठरलेली कामं असतात ती तर करणंच असतं आपल्याला. त्या व्यतिरिक्त आता सणाची कामं घरात वाढलेली असतात, जी काही क्लिनिंग आहे, पुढे आता फराळाचं बनवणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. परत आता यूट्यूबचं काम असतं, त्याचं एडिटिंग आहे, व्हॉइस ओव्हर आहे, परत शॉर्टवरती जे काही माझ्या रेसिपीज वगैरे येत असतात तर त्याचं एडिटिंग, शूट हे सगळं काही वेगळं असतं. परत मग ट्युशनचे मुलं वगैरे येतात तर त्यांना वेगळा वेळ द्यावा लागतो. आणि असं सगळं आता सुरू आहे, त्याच्यामुळे ना थोडी माझी धावपळ होऊन राहिलेली आहे. कारण रोज असं नॉर्मल आपलं लाईफ असलं की मग तेवढं नाही वाटत मला, पण सणाचे दिवस आले की एक्स्ट्रा कामं वाढून जातात आणि त्याच्यामुळे ना खूप असं म्हणजे मॅनेज करणं ना थोडं कठीण जातं ह्या सगळ्या गोष्टी. व्लॉग तर शूट होऊन जातात, पण एडिटिंगला थोडा वेळ द्यावा लागतो जो काही आहे, तर तोच थोडा मॅनेज होत नाही या सगळ्या धावपळीमध्ये. त्यामुळे सध्या मी विचार केलेला होता की थोडे लहान व्लॉग तुमच्यापर्यंत म्हणजे कमी मिनटाचे घेऊन यायचे, पण ते काही शक्यच होत नाही, ते मोठेच होऊन जातात माझ्याच्यानी. आणि आजचाही व्लॉग ना मला जरा लहानच बनवायचा होता, म्हणजे साधारण 5 ते 6 मिनटाचा, मात्र तरीही तो ना मोठाच झाला माझ्याच्यानी. तर सण हा काही नेहमी नेहमी येत नाही, तर वर्षातनं एकदाच येत असतो. त्यामुळे कुठलाही सण असो तर त्याची संपूर्ण जी काही तयारी आहे, परत क्लिनिंग आहे, तर ते सगळ्या गोष्टींना मी आवडीने करत असते. तर ते सगळं करण्यातही एक वेगळा उत्साह वाटत असतो. कामाचा थकवा तर असतोच, मात्र त्या सणाचा एक वेगळा आनंद आणि उत्साहही असतो. आणि या सगळ्या गोष्टी करायला ना आवडतं मला, एक वेगळाच आनंद वाटत असतो या सगळ्या गोष्टींनी. तर तुम्ही या आधीचे माझे जर व्लॉग बघितले असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल मी कुठले सण कशा पद्धतीने वगैरे साजरे करत असते. तर व्लॉगमध्ये दाखवण्यासाठी म्हणून मी ते करत नाही, तर ते आयुष्य मी जगत आहे, त्या सगळ्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडत असतात, तर त्याच तुमच्यासमोर मी मांडत असते. जे खरं जीवन मी जगत आहे तेच सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून एक्स्ट्रा शूट वगैरे असं मी काहीच करत नाही, कारण तितका वेळच नसतो. आणि आत्ताच नाही तर जेव्हा ना मुलं लहान होती त्याही वेळी मी सगळेच सण याच पद्धतीने सगळे आनंदाने छान उत्साहाने साजरे करायची. आणि आता तर मुलं बरीच म्हणजे मोठी झालेली आहे साधारण, की त्यांचा थोडाफार मला कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या कामामध्ये हातभार हा लागत असतो. मात्र जेव्हा लहानही होती ना त्याही वेळी इतक्याच उत्साहाने आनंदाने मी प्रत्येक सण साजरा करायची. तर तुमचीही अशीच सगळी धावपळ सणाची सुरू असेल आणि त्या धावपळीतून वेळ काढून तुम्ही माझे व्लॉग बघता, तर त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंटद्वारे सांगत चला मला. तर चला सकाळी सकाळी आधी ना घरातलं जे काही आहे डबे वगैरे सगळे मी रिकामे करून सगळे वाळवणीचे पदार्थ वगैरे ना उन्हामध्ये ठेवून दिले होते. आणि मग जे काही डबे वगैरे मला घासायचे होते ते सगळे मी बाहेरच घासून घेतलेले होते. आणि काही प्लास्टिकच्या बरण्या वगैरेही होत्या, त्याही सगळ्या मी बाहेरच घासल्या होत्या. आणि हा जसा की सॅटर्डेचा व्लॉग आहे, तर सॅटर्डेला तुम्हाला माझा होम टूर आलेला आहे, तर तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की बघा.
तर त्याचंच थोडंसं एडिटिंगचं काम बाकी होतं, तर तेच सगळं करून घेतलं. कारण ना माझे व्लॉग 12 ते 12:15 12:30च्या दरम्यान येत असतात, यूट्यूबवर पब्लिक होत असतात. तर त्याच्यामुळे त्याचं जे थोडंफार काम बाकी होतं माझं ते सगळं करून घेतलं. त्यानंतर मग ज्या काचेच्या बरण्या होत्या त्या सगळ्या रिकाम्या केल्या आणि त्यातील डाळी वगैरे काढून घेतलं होतं. आणि मग त्याही बरण्या वगैरे मी इथे ना गॅस ओट्यावरच सिंकमध्ये घासून घेतलेल्या होत्या, कारण काचेच्या असल्यामुळे इथल्या इथे घासून घेतल्या तर बऱ्या पडतात. फक्त स्टीलचे वगैरे जे काही होते भांडे ते सगळे मी बाहेर घासले होते.
तर मग अशी सगळे भांडे वगैरे घासून झाले होते आणि त्यानंतर आता मी सगळे भरूनही ठेवलेले आहे. मात्र आता सगळे लावते म्हटलं तर दुपारी हे आले होते जेवण करायला, तेव्हा मग ते म्हणाले की मी किचनला पेंट मारून देतो म्हणून. तर आता ते पेंट मारत आहे, त्याच्यामुळे मी आता काहीच लावलेलं नाही, सगळं भरून वगैरे ठेवलेले आहे मी डबे रूममध्ये वगैरे, बरण्या वगैरे जे काही आहे ते सगळं. तर रात्री आता बघते किती वाजते पेंट वगैरे करेपर्यंत, त्याच्यानंतरच थोडं लवकर झालं तर ठेवील, नाही तर मग सकाळीच ठेवावं लागेल ते सगळं. तर चला पुढचं जे काही काम आहे ते सगळं आता करून घेते आणि थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
तर बघा हे सगळ्यांना बरण्या वगैरे जे काही होत्या, डबे वगैरे, तर त्यामध्ये डाळी वाळवणीचे पदार्थ वगैरे जे काही होते ते सगळे मी ना भरून या रूममध्ये ठेवून दिलेले होते. कारण दुपारी हे अचानक म्हणाले की मी आज पेंट मारून देतो. तसं तर मारावंच लागत होतं, कारण थोडं खराब झालं होतं किचन. तर मात्र असं काही ठरलं नव्हतं की पेंट वगैरे मारायचं आहे, नाहीतर मग सकाळीच मारला असता जेव्हा मी भांडे वगैरे घासले त्यावेळेस, कारण त्यावेळी किचन वगैरे सगळं रिकामं झालं होतं, भांडे वगैरे बाहेर काढले होते. तर पण ते दुपारी मग अचानक म्हणाले की मी कलर म्हणजे रंग वगैरे मारून देईल म्हणून, तर मग ते घेऊन आले होते आणि मग रात्री ना त्यांनी मारून दिला सगळा रंग वगैरे. आणि इकडे अपेक्षा आता ना दिवाळीसाठी आकाश दिवा बनवत होती, तर चालू होतं तिचं ते सगळं काही बनवणं वगैरे. दुपारी सगळं सामान वगैरे घेऊन आली होती ती. आणि त्यानंतर मग यांची इकडे पेंटिंग सुरू होती सगळी किचनमध्ये. तर म्हटलं चला आपणही आपली कामं वगैरे करून घ्यावी म्हणून मग फ्रीजही मी पुसायला घेतला होता. तर त्याचे सगळे एक एक पार्ट वगैरे काढून ना पुसून घेतले होते मी सगळे. आणि आता काही वॉश वगैरे नाही केले, कारण आता मध्यंतरीच मी साफ वगैरे केला होता फ्रीज, त्याच्यामुळे जास्त खूप खराब नव्हता. मात्र एवढी सगळी क्लिनिंग वगैरे होत असते घरामध्ये, तर म्हटलं फ्रीजही पुसून घ्यावा म्हणून सगळा फ्रीज वगैरे मी पुसून घेतला. तर फ्रीजही छान स्वच्छ झालेला होता, क्लीन झाला होता. तर असा छान फ्रीज क्लीन वगैरे असला की त्यामध्ये आपण नंतर जे काही सगळे पदार्थ वगैरे ठेवतो, भाज्या वगैरे ठेवतो, त्यानंतर फ्रीज खरंच खूप छान दिसत असतो. म्हणजे ते सगळं बघून आपल्यालाही फ्रेश वाटत असतं छान. तर चला फ्रीज वगैरे माझा सगळा क्लीन झाला.
आणि मग किचनही सगळं पेंट वगैरे करून झालेलं होतं आणि जे काही सामान मी आता सगळं तिकडे ठेवलेलं आहे तर तेच सगळं आणून आता लावायचं होतं. तर मग तेच सगळं आता साधारण 11 वगैरे वाजलेले आहे. तर पेंटिंग वगैरे सगळी झाली होती किचनमधली आणि किचनही छान असं मस्त चमकलं होतं. आणि मग मी, यांनी, सक्षमनी आम्ही तिघांनी मिळून सगळं जे किचनमधलं सगळं सामान वगैरे आहे ते सगळं लावून घेतलं होतं. जे सगळं बाजूच्या रूममध्ये जे सगळे डबे वगैरे मी ठेवले होते ते सगळे अरेंज करून घेतले होते. कारण जर आता सकाळसाठी सगळं ठेवलं असतं तर सकाळी परत दुसरी कामं आहेत अजून, तर त्यामुळे मग याच्यातच वेळ गेला असता, म्हणून रात्रीच सगळ्या गोष्टी या करून घेतल्या आम्ही. कारण एवढं सगळं पसारा घरात ठेवून मला झोपही नसती आली. तर हे तर म्हणत होते की सकाळी करशील म्हणून राहू दे, पण म्हटलं आज उशीर झाला तरी चालेल, मात्र आजच करून घेऊ, कारण उद्याही भरपूर कामं आहेत.
तर आता वाजलेले आहेत 12, 12 नाही 12 वाजायचे आहे, 5 मिनटं काही कमी आहे बहुतेक. हां, 11:52 झालेले आहे. तर आता हे सगळं आवरून झालेलं आहे, मुलं झोपलीत आत्ताच. तर चला इथेच आता ब्लॉगचा एंड करते. पूर्ण दिवस गेला आज कामामध्ये, उद्या परत अजून भरपूर कामं आहेत. उद्या संडे आहे. तर चला आता इथेच ब्लॉगचा एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.